पनवेल येथील डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी उपजिल्हा रुग्णालयात औषधांचा तुटवडा भासत असताना रोटरी क्लब ऑफ पनवेल सेंट्रलमार्फत विस्टा प्रोसेस फूड्सच्या CSR अनुदान फंडाद्वारे उपजिल्हा हॉस्पिटलमध्ये 10 लाख रुपये किमतीची औषधे आणि वैद्यकीय उपकरणे तातडीने हस्तांतरित करण्यात आली आहे. याचा फायदा अनेक गोरगरीब गरजू रुग्णांना होणार आहे. यावेळी हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर गीते यांनी या हॉस्पिटलचा फायदा पनवेल शहर तसेच तालुक्यातील लाखो रुग्ण घेत असल्याचे सांगितले. ॲडव्होकेट प्रथमेश सोमण यांनी मार्गदर्शन करताना चंद्रशेखर सोमण यांनी अनेक वर्षे या हॉस्पिटलसाठी कसे प्रयत्न केले आणि या हॉस्पिटलद्वारे अनेक रुग्णांना वैद्यकीय मदत उपलब्ध करून फायदा करून दिला याची माहिती करून दिली. त्याचबरोबर रोटरी क्लब ऑफ पनवेल सेंट्रलचे डॉक्टर गिरीश कुणेंच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येणाऱ्या प्रामाणिक समाजसेवेचे कौतुक केले. या कार्यक्रमावेळी विस्टा प्रोसेस्ड फूड्सचे प्रमुख भूपिंदर सिंग, सल्लागार चंद्रशेखर सोमण, रोटरीचे माजी प्रांतपाल डॉक्टर गिरीश कुणे, पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे, शिवसेना नेते ॲडव्होकेट प्रथमेश सोमण, उपमहानगर प्रमुख महेश सावंत, पोलीस निरीक्षक अभंग, रोटरी क्लब ऑफ पनवेल सेंट्रलचे प्रेसिडेंट शैलेश पोटे, सचिव दीपक गडगे, खजिनदार ऋषिकेश बुवा, प्रसाद सोनावणे, माजी अध्यक्ष डॉक्टर अमोद दिवेकर, डॉक्टर लक्ष्मण आवटे, डॉक्टर हितेन शहा, संतोष घोडिंदे, लक्ष्मण पाटील, भगवान पाटील, नियोजित अध्यक्ष विवेक वेलणकर, अनिल ठकेकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
हॉस्पिटल झाल्यापासूनच, म्हणजे हॉस्पिटल झाल्यावरती सोडून द्यायचं का, की एखादा विषय हातात घेतल्यानंतर तो पूर्णत्वापर्यंत न्यायचा, हे आम्हाला शिकवलेली शिकवण आहे. आणि त्या दृष्टीनंच तेव्हा सुरू करण्यासाठी केलेली धडपड हे हॉस्पिटल पूर्णत्वास नेईपर्यंत कसं चांगलं चालू राहता येईल यासाठी देखील विविध उपक्रम नेहमीच राबवण्यात आले. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा उल्लेख मी असा करतो की आपल्याकडे जी मॉर्च्युरी आहे ती मॉर्च्युरी पहिले कार्यान्वित नव्हती. हॉस्पिटल सुरू झाल्यानंतर देखील ही मॉर्च्युरी आपल्याकडे असून देखील ती कार्यान्वित नव्हती. त्यावेळेस टिळक रोड मित्रमंडळाच्या माध्यमातून सगळ्यांनी स्वखर्चाने कॉन्ट्रीब्युशन करून 4 कॅबिनेट्स ही चालू करून सगळ्यात पहिली मॉर्च्युरी जर कोणी चालू केली असेल हॉस्पिटलमध्ये तर ती सोमण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली टिळक रोड मित्रमंडळाने चालू केलेली होती. त्यानंतर लगेचच रोटरीने देखील हा उपक्रम हातात घेऊन आणखी मोठ्या कॅबिनेट चालू केल्या आणि अशा पद्धतीने इथे मॉर्च्युरीची सुरुवात झाली. मॉर्च्युरीची सुरुवात झाली, हॉस्पिटल उभं राहिलं. आता इकडच्या रुग्णांना, पेशंट्सना उपचार करण्यासाठी औषधं लागतील, मग अशा वेळेस काय करायचं? तर पनवेल तालुक्यामध्ये तुम्ही तळोजा MIDCतली विस्टा प्रोसेस फूड्स या कंपनीचे ते जे आता व्यवस्थापकीय सल्लागार म्हणून आहेत, त्या कंपनीचे CEO mister Bhupinder Singh, ज्या वेळेस त्यांना प्रस्ताव सांगितला की आपल्याला आपला CSR fund जो आहे हा चांगल्या गोष्टींसाठी वापरणं आवश्यक आहे, रुग्णांच्या भल्याकरता वापरणं आवश्यक आहे, त्यावेळेस 2019 साली तब्बल 10 लाख रुपयाची औषधं या हॉस्पिटलला, रुग्णालयासाठी भूपिंदर सिंग साहेबांनी मंजूर करून कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली होती. त्यानंतर लगेचच 2023 मध्ये पुन्हा एकदा अशीच तब्बल 10 लाख रुपयाची औषधं ह्याच कंपनीच्या CSRच्या माध्यमातून उपलब्ध झाली. आणि आजचा हा तिसरा दिवस, म्हणजे आपण त्याला थर्ड टाइम असं म्हणू, हॅट्रिक असं म्हणून की पुन्हा एकदा 10 लाख रुपयाची औषधं विस्टा प्रोसेस फूड्सच्या माध्यमातून आणि रोटरीच्या सहकार्याने आपण या हॉस्पिटलला देतोय. म्हणजे हॉस्पिटल उभं करायचं आणि सोडून द्यायचं असं न करता हॉस्पिटल चांगलं चालण्यासाठी काय काय करता येईल हे आपण निश्चित केलं पाहिजे.